म्हणून मी खऱ्या अर्थाने आपल्या या गोंदुशी गावातील सर्वच वडीलधारी मंडळी माता भगिनी आणि तरुण मित्रांकडं मी आशीर्वाद मागण्यासाठी या ठिकाणी माझ्या अगोदर या ठिकाणी बोलताना श्री सरांनी सांगितलं आणि गुरुजींनी सांगितलं तर निवडणूक आहे निवडणुकीला पुढं सामोरे जात असताना काय कशा पद्धतीने गेलं पाहिजे वास्तविकरित्या या ठिकाणी ही निवडणूक होऊ घालत असताना माझ्या एक महिनापूर्वीच्या काही संकल्पना वेगळ्या होत्या परंतु जसे साहेब आजारी पडले आजारी पडल्यानंतर काही गोष्टी मी या ठिकाणी ठरवलं होतं की निवडणूक लढवायची नाही साहेब आजारी पडले पंधरा तारखेला चार दिवसानंतर बाईसाहेब परत त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला त्याही घरामध्ये पडल्या आणि दोघंही त्या ठिकाणी हॉस्पिटलला था असताना निवडणुकीला आपण सामोरेच कसं जायचं लोकांसमोर पोचू शकत नाही हॉस्पिटलमधून बाहेर पडू शकत नाही ही परिस्थिती होती परंतु कुठेतरी आपण म्हणतो की कार्यकर्त्यांनी बळ दिलं आणि कार्यकर्त्यांनी अर्ज भरायला लावला अर्ज भरा, भरला परंतु माघारीच्या दिवशी चार तारखेला मला असं वाटलं परत का परिस्थिती वेगळी आहे खरोखर आपण बाहेर पडू शकत नाहीत दवाखान्यातून कारण की ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला आणि त्या आईवडिलांची सेवा या परिस्थितीमध्ये करायची नाही तर काय करायचं हा सगळा मनामधले प्रेच प्रसंग होता त्याकरता मी माझा माघारीचा अर्ज देखील पाठवला माघारीचा अर्ज पाठवल्यानंतर कार्यकर्त्यांना वाचला आणि कार्यकर्त्यांनी वाचल्यानंतर तो फाडून टाकला कुठेतरी वागतो पाच तारखेला मी मनामध्ये या ठिकाणी विचार करत होतो आता करायचं काय पाच तारखेला जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांचे फोन आले साहेबांचे जुने मित्र आहेत त्यांचे फोन आले आणि त्यांनी मला सांगितलं का बिचड साहेब जर बरे असते तर तुमचा अर्ज भरला असता का नाही म्हटलं भरला असता पिचड साहेब बरे असते तर तुमच्या निवडणुकीचा प्रचार केला असता का नाही आशीर्वाद देऊन प्रचार केला असता का नाही म्हटलं केला असतं आज पिचारसाहेब आज या ठिकाणी आपण बघतो औषध उपचार घेत आहेत हॉस्पिटलमध्ये मध्ये आहेत परंतु त्यांचा आशीर्वाद घेऊन तुम्ही लढायचं आहे आणि ही लढाई करत असताना आपल्याला सर्वांना माहिती आहे सातत्याने पिजड साहेबांचा एक शब्द होता किंबहुना ना धरणाचं जलाशयाला नाम नामकरण झालं आपण सर्वजण जण त्या ठिकाणी उपस्थित होतात आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जलाशय हे नामकरण त्या ठिकाणी झालं त्या नामकरणाच्या दिवशी साहेब त्या ठिकाणी प्रचंड खुश होते आणि त्या दिवशी मला सांगत होते की माझ्या आयुष्यातला एक प्रत्येक गोष्टाच्या मान मनामधल्या काही इच्छा आकांक्षा असतात जो पाया ज्यांनी सुरुवात केलेला असतो त्याचा एक दिवस कुठेतरी कळस करायचा असतो तसं माझ्या आयुष्यामध्ये मी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जलाशय हे नामकरण ज्या दिवशी झाध जाद होतंय त्या दिवशीचा माझा हा कळस असणार आहे कारण एकच की जी राघोजी भांगरेंचं कार्य खऱ्या अर्थाने साहेबांनी त्या ठिकाणी शोधलं डॉक्टर गोविंदगारे साहेब बरोबर घेतले त्यांच्या माध्यमातून गॅजेट उघडले गॅजेट मधून त्या ठिकाणी हे कार्य काढलं दरवर्षी गेले आता पस्तीस पस्तीस चाळीस वर्ष या ठिकाणी झालेत गेले पस्तीस चाळीस वर्ष साहेब ठाणे जेलला त्या ठिकाणी दोन मेला आवर्जून जातात त्या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतात का ज्या ठिकाणी राघोजींना फासावर चढवलं त्या ठिकाणी आदरांजली या ठिकाणी व्यक्त करतात नंतर आपण पाहतो मागच्या वर्षी कोरोना काल म्हणजे को कोविडमध्ये साहेबांनी पत्र दिलं होतं का जे का का ठाणे जेलमधलं जे, जे काही स्मारक आहे ते स्मारक चांगल्या स्वरूपाचं झालं पाहिजे त्याचं पत्र दिलं होतं त्याच्या अनुषंगाने मागच्या वर्षी दोन हजार तेवीसला या ठिकाणी गेले असता त्या ठिकाणी सुंदर स्मारक झालेलं आपल्याला पाहायला भेटतंय ठाण्याच्या चौकातील नाव हे राघोजी भांगडेंचं दिलेलं आपल्याला पाहायला भेटतंय राघोजींचा जय जयकार आज खेडोपाड्यांमध्ये आणि प्रत्येक गावागावांमध्ये होतोय हे खऱ्या अर्थाने एक मानाचं स्वरूप म्हणायला लागतंय आणि हे सगळं कार्य उभार करत असताना ज्या ब्रिटिशांनी ज्या आदिवासींच्या जमिनी घेतल्या आणि त्याच्यावरती हे भंडारदारा धरण बांधलं ज्या ब्रिटिशांनी त्यावेळेस लढत असताना राघोजी ज्या रस्त्याने गेला असेल त्या रस्त्याने जात असताना याच धरणावरून जात असताना राघोजींचे पाय त्या ठिकाणी लागलेले ला असतील अशा भंडारदारा जलाशयाचं नाव एका ब्रिटिशाचं नाव काढून त्या ठिकाणी आद्य क्रांतिकाराच्या जण त्यातल्या त्यात आदिवासी आंत्य क्रांतिकाराचं नाव त्या ठिकाणी दिलेलं आपल्याला पाहायला भेटतंय तो खऱ्या अर्थाने साहेब म्हणत होते माझ्या आयुष्यातला कळत चालेल मग ह्या सगळ्या गोष्टी करत असताना त्या दिवशीची प्रकृती मी म्हटलं तसं त्या दिवशीच्या आमच्या चर्चा वेगळ्या होत्या की निवडणुकीला सामोरे जात असताना काय कशा पद्धतीने करायचं आणि त्या दिवशी साहेब अतिशय खुश म्हणून म्हणत होते की आपल्याला अपक्ष अर्ज भरायला लागतो का काय अशी परिस्थिती निर्माण होणार आहे आणि मग या सगळ्या चर्चा झाल्यानंतर साहेब दुसऱ्या दिवशी मुंबईला गेले आणि एक दोन तीन दिवस वैद्यकीय तपासण्या करून येत असताना रात्री आल्यानंतर पंधरा तारखेला सकाळी पहाटे तीन साडेतीनच्या दरम्यान त्यांना अचानकपणे त्रास होऊ लागला चार वाजता आम्ही गाडीत घेतलं आणि नाशिकला नेलं नाशिकला नेल्यानंतर काही त्यांचे ब्रेन स्ट्रोक त्यांना झाला होता आणि डाव्या बाजूचं पॅरेलाईज झालेलं आहे अर्धा झटका आलेला आहे मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये देखील त्यांना त्या ठिकाणी नेलं त्यांच्यावरचे उपचार झाले आणि उपचार सुरू झाल्यानंतर मला खात्री लवकरात लवकर आपल्यामध्ये येऊन आपल्याबरोबर बसून आपल्याला जे काही समाजाचे प्रश्न असतील तेच बोलवले जातील ते सांगतो बरं अशा सगळ्या परिस्थितीमध्ये सामोरे जात असताना एकीकडं आजारपण आणि दुसरीकडं निवडणूक ज्यावेळेस कार्यकर्त्यांनी मला फोन करून सांगितलं का पिचर साहेब हा लढवाय आहे आणि हा समाजासाठी लढणारा कार्यकर्ता आहे तो कुणासाठी या ठिकाणी माघार घेणार नाही बसणार नाही आणि तू जर साहेबांचा मुलगा असेल तर तुलाही या ठिकाणी आलेल्या परिस्थितीला सामोरं गेलं पाहिजे आणि लढलं पाहिजे या पद्धतीचे मला त्या ठिकाणी जुन्या कार्यकर्त्यांनी आणि साहेबांच्या मित्रांनी सांगितलं त्यानंतर खऱ्या अर्थाने आपण बघतो की निवडणुकीला कुठतरी सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळतो या निवडणुकीमधले सामोरच्या आपल्या समोरच्या आव्हानं काय आपल्या समोरचे आव्हानं आहेत त्या ठिकाणी आपल्या समोर पाहतो का जी मुळा बारवाई केलेली आहे त्या मुळा बारवाई झाल्यानंतर कुठेतरी सरांनी सांगितलं तसं सा। का शेतीतून पाणी आलं आणि पाण्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्या कुटुंबामध्ये समृद्धता आली पैसा अडका आला मुलांचे शिक्षण झाले असतील मुलांचं लग्न कार्य झालं असेल घरांची परिस्थिती सुधारली असेल या सगळ्या गोष्टी करत असताना या पाण्याचा मोठा हातभार खऱ्या अर्थाने या ठिकाणी लागलेला आपल्याला पाहायला मिळतो पूर्वीच्या काही माझ्या माहितीनुसार आपल्या या गोंदुशी गावाकरता एक लिफ्ट योजना देखील खऱ्या अर्थाने साहेबांनी का त्याच्या माध्यमातून त्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने गोरगरीब शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये पाणी केलं पाहिजे या उद्दिष्ट आजही आपण बघतोय का ज्या संकल्पना घेतल्या त्या संकल्पना पुढे घेऊन जात असताना आजही तालुक्यामधल्या अनेक गोष्टी आहेत आरोग्याच्या बाबतीतल्या असतील दळणवळण रस्त्यांच्या संदर्भातल्या असतील आजही मला आहे एक दिवस या गावामध्ये अशीच पुढच्या सभामंडळामध्ये बैठक चालू होती आणि त्या बैठकीमध्ये साहेबांना सांगितलं साहेब इथपर्यंत येतो हा पूल आम्हाला कधी होऊन मिळाला हे जे या जुन्या कार्यकर्त्यांनी सांगितलं साहेबांनी लगेच तातडीने हा पूल देखील करून दिलेला ज्या ज्या गोष्टी मागितल्या त्या त्या देण्याचं खऱ्या अर्थाने काम झालेलं आपल्याला पाहायला भेटतय आणि एकीकडे हे काम या तालुक्यामध्ये पुढे आपल्या सर्वांनाच परिचित आहे का पाणीदार नेतृत्व किंबना साहेब आणि पाणी याचं एक समीकरण झालं होतं की काय असं सांगाव बघतो का गाव आहेत त्या ठिकाणी पाण्याचे साठे मग केटीवर असू द्या बंधारे असू द्या कारण की मागच्या कालखंडामध्ये मी ज्यावेळेस आमदार होतो त्यावेळेस आपला जुना बाल तिकडं वड्याचा बंधारा होता त्यालाही मी आम्ही मी चालवतो सुरू करून द्या ज्या त्या ठिकाणी आपण पाहत असाल का पाणी अडवण्याचं का धोरण हे वंदने पिचर साहेबांच्या कालखंडामध्ये खऱ्या अर्थाने सुरुवात झाली या पाण्यामुळे खऱ्या अर्थाने हा तालुक्याचं स्वरूप अतिशय बदलतं या ठिकाणी दिसलंय आणि मग हे बदलतं स्वरूप पाहत असताना मागच्या पाच वर्षापूर्वी काय सांगितलं गेलं मुळा नदीवरची किटेवर कोणी बांधले म्हणजे शरद पवारांनी बांधलं काय अजितदादांनी बांधलं शरद पवारांनी बांधलं मग मागच्या या आता एकीकडे आपण बघतो सांगितलं आता पंचवीस पंचवीसशे कोटी रुपये या ठिकाणी आले आणि मग हे पंचवीसशे कोटी आल्यानंतर आपण पाहतोय की आजही मी पाहतोय तालुक्यातील रस्त्यांची अवस्था ही दुरावस्था झालेली आपल्याला पाहायला पाण्याचा थेंब एकही नवीन पाण्याचा थेंब आढळलं गेलेला नाही मग या ठिकाणी समृद्धता कशी येणार जुन्या काही जर पाहिले आपण घरामधली परिस्थिती जुने आपले जे काही घरं होते ते सपराचे असतील आणि या सपराच्या घरांमध्ये राहत असताना पाणी साठवण्याची पद्धत आपल्याकडे हंड्यांची होती घरामध्ये चार हंडे दोन हंडे चार अंडे अशा पद्धतीची पाणी साठवण्याची पद्धत होती आज आपली ती पद्धत बदलली काय झालंय आपण त्या ठिकाणी पद्धत बदलली समोर आपण एक दोनशे लिटरचा बॅरल आणून ठेवला ज्यांचे बंगले झाले असतील घरं झाले असतील बाणद्याम झालं असेल त्यांनी पाचशे लिटरची हजार लिटरची टाकी या ठिकाणी घराच्यावरती ठेवलेली थी। आपल्याला पाहायला मिळते हे कशाचं कारण आहे पाणी वाढत्या दृष्टिकोनातून आज अतिशय उपलब्ध मोबलक पाणी उपलब्ध झालं या मोबलक पाण्यामुळे खऱ्या अर्थाने या ठिकाणी समृद्धता आलेली आपल्याला पाहायला होती एक काळ असा होता की दोन हजार एकला जिल्हा परिषदेला मी होतो आणि जिल्हा परिषदेला मी असताना आपल्याकडे त्या काही सी सी टी वीचे कामं चालायचे चरांची कामं चालायचे रोजगार हानीचे कामं चालायचे या इथं पुढं गेल्यानंतर त्या वड्यामध्ये बोर घ्यायचं काम चालू होतं मी आलो त्यावेळेस <laughs> आणि तो बोर ज्यावेळेस चालू होता तो बोर घेतला आणि त्या बोरवरती खऱ्या अर्थाने पाणी पिण्यासाठी कारण की त्या पूर्वीची दोन हजार एकची परिस्थिती अशी होती या गावांमध्ये डिसेंबर महिन्यात संपल्यानंतर पाण्याचे टँकर सुरू व्हायचे आज पूर्णपणे या ठिकाणी परिस्थिती आपल्याला बदललेली पाहायला भेटते आणि बदलत्या परिस्थितीनुसार पाणी मुबलक झालं मुबलक व खऱ्या अर्थाने आपण पाहतो सगळ्या काही गोष्टी चांगल्या चांगल्या होत गेल्या आणि मग या होत असताना या मागचं धोरण खऱ्या अर्थाने वंदनीय साहेबांचं धोरण खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी राहिलेलं आपल्याला पाहायला भेटते ची गरज आहे त्याचे पाणी उपलब्ध झालं वीज उपलब्ध झाली परंतु लागणारे पाणी उपलब्ध पाणी उचलण्यासाठी वीज ही अपुरी पडते त्यासाठी नवीन सबस्टेशन निर्माण करायची गरज आहे त्याचबरोबर या ठिकाणी रस्त्यांचे जाळ्यांच्या बरोबर या ठिकाणी चांगले काम होणं गरजेचं आहे आरोग्याचे काम होणं गरजेचं आहे हे सगळे गोष्टी घेऊन पुढं जायचं आहे तर ज्यांना या ठिकाणी उमेदवार भेटलेले आहेत त्या उमेदवारांनी खरोखर आपल्या गावामध्ये च्या दृष्टिकोनातून या तालुक्याच्या दृष्टिकोनातून विकासाची काय विजन आहे हे देखील आपल्याला खऱ्या अर्थाने पाहणं गरजेचं आहे नाही तर फक्त या ठिकाणी आम्ही सर्वजण येतोय आणि म्हणतो आम्हाला आमदार द्या आमदार आमदार की ही नुसती आमचे पद बघ आमच्या आमचे आम्हाला पदं घ्यायची आहेत परंतु ही पदं कशाला पाहिजेत पिचोड साहेब नेहमी सांगतात पदं घ्यायची असतील तर ती पदं ही जनतेसाठी आहेत जनतेसाठी काम करा जनतेसाठी विकासाचे पैसे आणले विकास निधी आणला आणि विकासाच्या बरोबर या ठिकाणी कामं झाली तर कुठेतरी आपल्याला कळेल हा विकासासाठी तुमचे पदं उभेगी पडतात आज आपण बघतोय की आपल्या सर्वांच्या समोरचा पेसाचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा गंभीर आहे त्याचबरोबर आरक्षणाची गोष्ट अतिशय गंभीर आहे एकीकडे या आरक्षणाच्या संदर्भात बोलत असताना आपण पाहिलं असेल का एकीकडे आरक्षण धनगर आरक्षण मागतात आहेत त्याचबरोबर या ठिकाणी विदर्भातली मंडळी आरक्षण मागतात आणि या सगळ्या आरक्षण मागत असताना सुदैवाने आपण पाहतो का जो दोन हजार म्हणजे दोन हजार तेवीसला मागच्या वर्षी एक सुप्रीम कोर्टाचा निकाल आला तो सुप्रीम कोर्टाचा निकाल काय होता गोवारी हे आदिवासी नाहीत हे सुप्रीम कोर्टाने सांगितलं ज्याची वाच्यता पंचवीस वर्षापूर्वी साहेबांनी त्या ठिकाणी पदाचा राजीनामा देऊन सांगितलं होतं गोवारी हे आदिवासी नाहीत जरी चेंगराचेंगरी झाले असेल त्याच्यातले काही मृत्यूमुखी पडले असतील परंतु त्या मृत्युमुखीनं श्रद्धांजली वापण करतो परंतु कुणी मेलं म्हणून त्या ठिकाणी आदिवासी होतं अशी गोष्ट नाही आहे हे सांगण्यासाठी खऱ्या अर्थाने तेवीस वर्षापूर्वी ज्या ठिकाणी साहेबांनी सांगितलं होतं तीच गोष्ट सुप्रीम कोर्टाने दोन हजार तेवीसला सांगितली आणि त्याच्यावरती खऱ्या निर्णय आपल्याला पुढे गेलेला आपल्याला पाहायला होतं ज्या गोष्टी समाजासाठी वेळोवेळी स्वतःच्या पदाचे राजीनामे असू द्या का बरं तर समाजाचं रक्षण आलं पाहिजे आज आपण बघतोय की संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी आरक्षणाच्या संदर्भातले प्रत्येकाची वेगवेगळी भूमिका आहे आणि वेगवेगळी भूमिका असताना उद्याचा गेलेला आमदार उद्याचा गेलेला आमदार आदिवासी समाजाच्या आरक्षणाच्या बाजूने हात करणारा पाहिजे का दशरथ भांडे बरोबर बसून त्या ठिकाणी त्याच्या बाजूने बोलणारं पाहिजे हे खऱ्या अर्थाने ठरवायची वेळ आपल्याला या ठिकाणी आलेली आजच्या या मितीला वेळ उशीर झाला परंतु आपण गावकरी सर्वजण या ठिकाणी थांबलेला मी आपल्याला पुन्हा एकदा या निमित्ताने विनंती करू इच्छितो का उद्याच्या वीस तारखेला मी चिन्ह घेऊन या ठिकाणी उभं आहे रिक्षाचिन्ह घेऊन उभं असताना त्या ठिकाणचे कारणं देखील आहेत आणि कारण हे काय का ज्यावेळेस पिचड हे जे आहेत हे आरक्षणाला विरोध करतात मग स्वतःचं सरकार असलं तरी त्या ठिकाणी विरोध करतात दोन्ही बाजूला काल तुम्ही परवा म्हणजे मागच्या एक दीड महिन्यापूर्वीची गोष्ट आहे का एक ऑक्टोबरला दोन ऑक्टोबरला गांधी जयंती असते आणि एक ऑक्टोबरला त्या ठिकाणी मंत्रालय स बाजू मंत्रालयाच्या समोरचा जो काही गांधीजींचा पुतळा आहे त्या गांधीजींच्या पुतळ्याखाली पिचड साहेब चौऱ्याऐंशी वयस असताना देखील भर उन्हात फक्त आणि फक्त पेशाचं आंदोलन पेसा भरतीच्या बाबतीत ज्या मुलांना त्या ठिकाणी पेसाची भरती करता करता थांबवलेलं जे होतं त्या पेसाच्या भरतीचं आदेश उठावेत तात्काळ भरती कराव्यात या दृष्टिकोनातून आणि धनगरांच्या संदर्भातलं धनगर हे आदिवासी नाहीत ज्यांना वेगळं काय द्यायचं ते द्या परंतु धनगरांना आदिवासीमध्ये घेऊ नका ही ठामपणे भूमिका मांडण्यासाठी ते आंदोलन त्या ठिकाणी होतं आणि गांधीजींच्या पुदयाखाली त्या ठिकाणी एक ऑक्टोबरला हे आंदोलन झालं आणि या आंदोलनामध्ये चौऱ्याऐंशी वय असताना देखील त्या ठिकाणी साहेब पूर्ण बसलेले होते आणि आपण पाहत असाल का मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेट मंत्री आठव कॅबिनेट मिटिंग आठवल्यानंतर तातडीने पाच मंत्र्यांना पाठवलं आणि त्यांना त्या ठिकाणी सन्मानाने घेऊन गेले आणि त्या ठिकाणी ज्या गोष्टी होत्या त्या मान्य केल्या आणि मग साहेबांना आम्ही त्या ठिकाणी निघून आलेलो हे आपल्याला जरूर आवर्जून सांगितलं आजही चौऱ्याऐंशी वय असताना देखील आदिवासी समाजाच्या संदर्भातल्या ज्या ज्या गोष्टी असतील चांगल्या गोष्टी असतील त्या चांगल्या गोष्टींना सदैव पाठपुराठ करण्यासाठी साहेब सदैव वचनबद्ध राहिलेले असतील आणि हेच वचनबद्धता घेऊन मी आपल्या सर्वांसमोर आलेलो आहे पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी एवढंच विनंती करू इच्छितो का उद्याच्या हो घातलेल्या या निवडणुकीमध्ये तुमच्या वडीलधारी मंडळींची आणि तरुणांची साथ वडील मंडळ वडीलधारी मंडळींचा आशीर्वाद मागण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे मला या ठिकाणी खाते का एक काळचं आपलं हे गाव अख्ख्या डांगण भागानामध्ये बागायती गाव म्हणून अतिशय चांगले बागायत म्हणून खऱ्या अर्थाने प्रसिद्ध आहे गाडीत येतात चर्चा चालू होती काय पूर्ण चाळीसगाव डांगाणामध्ये सर्वात सुपीकता सभे ऐकून सर्वात सुपीकता आणि चांगल्या पद्धतीचं पीक घेणार म्हणून गाव याची ख्याती राहिलेली आहे उद्याच्या या कालखंडामध्ये देखील भविष्यातलं हे चांगल्या पद्धतीचं गाव या ठिकाणी ज्या पडी जमी आहे त्या ओलीद खाली आल्या पाहिजेत या दृष्टिकोनातून व्हिजन घेऊन खऱ्या अर्थाने आपल्याला काम उभं करायचं आहे आणि हे उभं काम करत असताना तुमची मला या ठिकाणी खंबीर साथ हवी आहे हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेलो पुन्हा एकदा आज या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि याच ठिकाणी टाकतो जय हिंद